ठाणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक एकोणतीस वगळता उर्वरित बत्तीस प्रभागामध्ये प्रत्येकी चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. प्रत्येकाला मतदान करायचे की एकाच उमेदवाराला मतदान करायचे असा विचार अनेक मतदारांच्या मनामध्ये आहे. परंतु ठाणे महानगरपालिकेने दिलेल्या स्पष्टीकरणानुसार तुम्हालाही चारही उमेदवारांना तुमच्या पसंतीनुसार मतदान करावे लागणार आहे. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शिटी वाजेल. शिटी वाजल्यानंतरच तेथून बाहेर पडा. ठाणे महानगरपालिका निवडणूक जाहीर झाली असून पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे. त्यामुळे प्रचाराचा अंतिम टप्पा आता आला असल्याने उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. असं असलं तरी प्रचारास कमी दिवस मिळाल्याने मतदान कसे करावे याबाबत उमेदवारांना त्यांच्या मतदारांना स्पष्टपणे सांगता आलेलं नाहीये. त्यामुळे नक्की चार वेळा मतदान करावे की एक दोन वेळा असा प्रश्न मतदारांना पडलेला आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील एकूण तेहतीस प्रभागांमध्ये विभाजन करण्यात आलं असून एकशे एकतीस नगरसेवकांच्या जागांसाठी निवडणूक होत आहे. प्रभाग क्रमांक एक ते अठ्ठावीस, तीस ते तेहतीस एकूण बत्तीस प्रभागामध्ये प्रत्येकी चार जागांसाठी मतदान होणार असून प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये तीन जागांसाठी मतदान होणार असल्याचं आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांनी नमूद केलं आहे. मतदान इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राच्या साहाय्याने घेण्यात येणार असून बॅलेट युनिटवरती संबंधित प्रभागानुसार तीन किंवा चार मतपत्रिका उपलब्ध असणार आहेत. प्रत्येक प्रभागातील जागांना अ, ब, क, ड अशी नावं देण्यात आलेली आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये अ जागेची पहिली मतपत्रिका पांढऱ्या जागेची, ब जागेची दुसरी मतपत्रिका फिकट गुलाबी रंगाची, क जागेची तिसरी मतपत्रिका फिकट पिवळ्या रंगाची आणि ड जागेची मतपत्रिका फिकट निळ्या रंगाची असणार आहे. चार किंवा मतं नोंदवल्याशिवाय मतदान प्रक्रिया पूर्ण होणार नाही. थोडक्यात मतदारांनी सर्व अर्थात चारही जागांसाठी आपल्या पसंतीप्रमाणे मतदान नोंदवावं असं आवाहन महापालिकेने स्पष्ट केलं आहे.